वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण प्लॉट व्हिजिटसाठी फलटणवरून आरळे इथे आलेलो आहे. तर अ, साहेब, तुमचं नाव सांगा सर.
संदीप कदम.
अ, संदीप कदम, गाव अ, तर मी तुम्हाला काय काय दिलं होतं, याला काय काय केलं आपण प्रोसेस?
आरळे. आपण एक दोन आळवणी केली ती आणि एक फवारणी केली.
हां एक फवारणी केलेली आहे. तर आता हे तुम्ही कसं काय क- किती येतं फुटवं साधारण एका याला बेचाडाला मोजा बरं? आणि निडवा ऊस आहे ना तुमचा हा?
तिसऱ्या वर्षाचा ऊस.
तिसऱ्या वर्षाचा आहे. तर त्याला फुटवं मोजा बरं तुम्ही किती येते?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
जोरात. अ, शेतकरी मित्रांनो, सोळा ते सतरा फुटवे आहेत आणि सर्व सुदृढ आहेत, असे की मरण पावणारे नाहीत ते. अ, एकदम मस्त असे येतं. तर अशा पद्धतीने हा त्यांचा निडवा ऊस आहे. शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना दोन फवारण्या आणि एक आळवणी दिलेली आहे. आणि आता हे जे बेचाड झालेलं आहे किंवा हे सर्व आत्ता आपण तरी कडलं हे केलं, आतमध्ये चांगला मोठा ऊस आहे. तर आपण याला आता जाडीसाठी आपल्याकडचे पोटॅश ॲग्री हंड्रेड आणि ह्युमिक हे देणार आहोत पाण्यातून. जेव्हा पण त्यांना पाणी सोडायचं असेल, जेव्हा वापसा येईल तेव्हा, तर आपण साईजसाठी देणार आहे. तर अशा पद्धतीने आहे. तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे का? आपण तुमचा मागं पण एक व्हिडिओ बनवला होता.
हा आहे की, एक नंबर झाले आपण औषध घेतल्यामुळे. नाहीतर हा रिझल्ट कडला ऊस एवढा म्हणजे आत्यापेक्षा मोठा असला.
रिझल्ट चांगला आहे ना? हां, तर हे पहा शेतकरी मित्रांनो, दाखवतो तुम्हाला ऊसाचं हे. हे बघा, ही अशी स्टेज आहे ऊसाची आणि निडवा ऊस आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, आणि सर्व बेचाडांना असंच आहे. आता हे आपण काढलेलं नाही. तर अशा पद्धतीने निडवा ऊस म्हणल्यावर जी पानाची रुंदी पहा शेतकरी मित्रांनो, हे पानाचं ग्लेझिंग वगैरे एक नंबर जबरदस्त आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.